पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये 4-5 महिन्याचं अंतर होतं. म्हणजे असं वाटलं आपल्याकडे सरकारला, प्रशासनाला आणि लोकांना सुद्धा की एवढे दिवस झाले, एवढे महिने झाले तरी दुसरी लाट येत नाही भारतात, म्हणजे ही गेली, आता कोरोना संपला. आणि त्यानंतर मग कोरोनाची दुसरी लाट आली. पण तिसरी लाट एवढा वेळ वाट बघणार नाही. याचं कारण असं आहे की आपल्याकडे जो डेल्टा व्हेरियंट आहे समाजात आज देखील आहे, जसे लॉकडाऊन उठतील तेवढा त्याचा प्रसार वाढेल आणि लोकांमध्ये याच्यासाठी वाढेल की वॅक्सिनेशन पूर्ण झालेलं नाही आहे. इकडे आता जवळजवळ 75-80% लोकांमध्ये, ॲडल्ट्समध्ये अँटीबॉडीज आढळून येतात. आपल्याकडे हा आकडा एवढा असण्याची शक्यता नाही, कारण वॅक्सिनेशन कमी आहे, त्यामुळे याचा प्रसार वाढेल. म्हणजे लॉकडाऊन उघडला की ज्यांनी वॅक्सिन घेतलेलं नाही आहे त्या लोकांना याचा प्रसार वाढेल किंवा ज्यांचा एकच डोस झाला आहे त्यांना देखील याचं इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे. म्हणून थर्ड वेव्ह ही लॉकडाऊन संपल्यानंतर 6-8 आठवडे, जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आत येईल. आता थर्ड वेव्हबद्दल प्रॅक्टिकली आपण काय केलं पाहिजे, तर पहिल्या 2 लाटांमध्ये जे करत होतो तेच आपल्याला करायचं आहे मित्रांनो. याच्या ॲडिशनमध्ये आता आपण घरात बसून राहू शकत नाही आणि माझं असं मत आहे की कोणीच घरात बसू नका, पण काळजी ही घ्या की तुम्ही जेव्हा बाहेर पडता तेव्हा तुम्ही आजूबाजूला लोकांच्या गर्दीत जाऊ नका. एकटे जा किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तीसोबत जा किंवा असे तुमचे शेजारी की ज्यांचा संपर्क नाही आहे कोरोना, ते गर्दीत जात नाहीत, त्यांना लक्षणं नाहीत, अशा लोकांसोबत तुम्ही बाहेर पडू शकता. अंतर ठेवा, मोकळ्या हवेत भेटा, बाहेर जाऊन भेटा मोकळ्या हवेत, कारण तिथे कोरोनाचा व्हायरस तुमच्या श्वासात असेल तरी देखील तो डायल्यूट होईल आणि तो वाहून जाईल आणि मग रिस्क कमी होते. व्यायामासाठी बाहेर पडा, वॉकिंगसाठी बाहेर पडा, कामासाठी शेतात जायला बाहेर पडा, पण इथे अंतर ठेवा आणि लोकांशी मोकळ्या आणि जवळ जाऊन बोलावंच लागलं तर मास्क मात्र विसरू नका. बाहेर पडताना सोबत मास्क घ्या. भेटीगाठी सुद्धा दुरूनच अशा बाहेर झाडाखाली किंवा पटांगणावर अशा भेटीगाठी करा. घरात कोणाला शक्यतोवर अगदी अर्जंट असल्याशिवाय बोलू नका. बोलवावंच लागलं घरात तर खिडक्या दारं उघडे ठेवा, मास्क लावा आणि अंतर ठेवून एकमेकापासून थांबा, कारण पुन्हा तोच तो धोका घेण्यात काय अर्थ नाही, तो मूर्खपणा होईल. म्हणजे आपण दुसऱ्या लाटेमध्ये लोकांच्या जवळ गेलो, मिक्स झालो, त्यांना घरात बोलवलं आणि ती दुसरी लाट भयान झाली, तिने आपल्याला भयान केलं आणि त्याच्यामुळे आपले लोक मेले, लोक मेले, मित्र मेले. तेच पुन्हा पुन्हा करायचं नाही. अंतर ठेवा आणि काळजी घ्या. पण मात्र लोकांना भेटायचं सोडू नका, बाहेर जाऊन भेटा, अंतर ठेवून भेटा आणि फोन करून भेटा, फोनवर मोबाईलवर भेटा, व्हिडिओ कॉल करा, अशा पद्धतीने लोकांच्या भेटीगाठी घ्या. मीटिंग्स, कॉन्फरन्सेस या देखील अशाच रिमोट झाल्या पाहिजेत. आता अजून हा तिसऱ्या लाटेचा धोका जाईपर्यंत, लोकांचं व्हॅक्सिनेशन होईपर्यंत या गोष्टी केल्या पाहिजेत.
जिथे जिथे वर्क फ्रॉम होम शक्य आहे. आता मी तुम्हाला माझ्या क्लिनिकची गोष्ट सांगतो. मी अजूनही व्हिडिओ कॉलवरच पेशंट बघतो आहे आणि टेलिफोनवर पेशंट बघतोय आणि मला त्यातून जेव्हा वाटतं की एखाद्या पेशंटने माझ्या क्लिनिकला आलं पाहिजे तेव्हा मी त्यांना स्पेसिफिकली बोलवून घेतो क्लिनिकमध्ये बघण्यासाठी. नाहीतर बाकीचे माझे 90% पेशंट हे व्हिडिओ कॉल आणि टेलिफोन कॉलवरच होतात. तर हे तुम्ही देखील करा. डॉक्टरांना फोन लावा, त्यांना व्हिडिओ कॉल करा, त्यांना सांगा तुमची फी आम्ही तुमच्या बँकेत जमा करतो किंवा कॅश बाहेर रिसेप्शनवर देतो, पण आम्हाला तिथे केबिनमध्ये बोलू नका गरज असल्याशिवाय. अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपल्याला कोविडचं संक्रमण तिसऱ्या लाटेमध्ये जे फास्ट होतंय डेल्टा व्हायरसमुळे ते कमी त्याचा चान्स होईल. असंच आपल्याला गर्दी, समारंभ, सभा यांच्या बाबतीत देखील करायचं आहे. हेच आपल्याला लग्न समारंभांच्या बाबतीत करायचं आहे. कमीत कमी लोक, अंतर ठेवून आणि या गोष्टी इथून पुढे आपल्याला करायच्या आहेत. राजकीय सभांना कुणी जाऊ नका. राजकीय लोकांना त्यांना इंटरनेटवरनंच ऐका, टीव्हीवरनंच ऐका. त्यामुळे अजिबात कुठेही कॅम्पेनिंग आणि निवेदनं द्या आणि आंदोलनं करा याला कोणीही जाऊ नका. मग ते किती महत्त्वाचे आंदोलन असोत, कारण जीव महत्त्वाचा आहे त्या आंदोलनांपेक्षा. तर मित्रांनो, वैयक्तिक पातळीवर काय करायचं आहे? हाताची स्वच्छता, कारण कोविड व्हायरस हा जिथे जिथे चिकटलेला आहे तो हाताद्वारे येईल. मास्क आपल्याला घालायचा, पुन्हा पुन्हा हात धुवा साबणाने किंवा स्टरलायझरने आणि सोशल डिस्टन्सिंग पाळा. गर्दीत जाऊ नका, गर्दीचं आयोजन करू नका. हे वैयक्तिक पातळीवर करायचं आहे. कुटुंबामध्ये जी व्यक्ती बाहेर पडते त्या व्यक्तीने काळजी घ्यायची आहे. जर तुमचं बाहेर लोकांमध्ये उठणं बसणं असेल तर तुम्ही सध्या पुढचे काही महिने अजून घरच्यांमध्ये फार जवळचे कॉन्टॅक्ट करू नका. मास्क लावून ठेवा आणि लांब ठेवा, तुमच्या वेगळ्या खोलीमध्ये तुम्ही झोपा, कारण तुमचा बाहेरच्यांशी संपर्क येतो. आणि स्पेशली जर घरात कोणी हाय रिस्क असेल, म्हातारे आईवडील असतील, कुठल्या कोमॉर्बिडिटीचे पेशंट असतील तर तुम्ही ही काळजी नक्की घ्या. वॅक्सिनेशन झालेलं असलं तर चिंता कमी आहे, पण तरी देखील ही तिसरी लाट होऊन जाईपर्यंत ही काळजी घरच्यांसाठी देखील घ्या. सगळ्यांनी वॅक्सिन घ्या. वॅक्सिनबद्दल मी पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. वॅक्सिन घेऊ शकत नाहीत अशा लोकांनी.